आज पहाटे गाढ झोपेतील गोलंदाज कुटुंबावर राहत्या घराची भिंत कोसळली. त्यामध्ये 5 जण जखमी झाले. जखमींवर इचलकरंजीतील IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोलंदाज यांच्या शेजारील नानासो वायदंडे यांच्या घराचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळं गोलंदाज यांच्या घराची भिंत कमकुवत होऊन पडली असा दावा करत वायदंडे यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
इचलकरंजीतील तोरणानगर भागात लैला सय्यद यांचं घर आहे. या घरात सेंटरिंग काम करणारे जमीर गोलंदाज भाड्यानं राहतात. या घराशेजारीच नानासो वायदंडे यांच्या घराचं बांधकाम सुरू आहे. त्यासाठी पिलरचे खड्डे काढताना गोलंदाज यांच्या घराची भिंत कमकुवत झाली होती. वारंवार सांगूनही वायदंडे त्याकडे दुर्लक्ष करत होते. दरम्यान आज पहाटे 4च्या दरम्यान गोलंदाज कुटुंबीय गाढ झोपेत होते. त्यावेळी घराची भिंत कोसळली. गोलंदाज कुटुंबियांचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी मदतकार्य राबवून 5 जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढलं. या दुर्घटनेत 44 वर्षीय जमीर गोलंदाज, त्यांची 42 वर्षीय पत्नी जबीन, 68 वर्षीय वडील शहाबुद्दीन गोलंदाज, 18 वर्षीय मुलगा अमन आणि 15 वर्षीय मुलगी आलिया जखमी झाले. तर घरातील फ्रीज, टीव्ही, लोखंडी कपाट यासह प्रापंचिक साहित्याचं 50 हजाराचं नुकसान झालंय. जखमींपैकी जबीन यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून आलियाच्या कमरेखालील भागाची हालचाल मंदावली आहे. सर्व जखमींवर इचलकरंजीतील IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान गोलंदाज यांच्या घराची भिंत पडल्याप्रकरणी वायदंडे यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.